दोन डिसेंबरला माथेरान नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे आणि बहात्तर उमेदवारांनी आपलं नामनिर्देशित अर्ज दाखल केलेले होते. त्यापैकी चोवीस उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्यामुळे काही प्रभागामध्ये दुरंगी आणि काही प्रभागात तिरंगी लढत होणार आहे. चार प्रभागामध्ये सहा अपक्ष उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत. माथेरानची सार्वत्रिक निवडणुकीची बिगुल वाजल्यानंतर महायुतीविरुद्ध शिवराष्ट्र पॅनल यांनी कंबर कसून प्रचारामध्ये उडी घेतली आहे आणि अपक्षही कुठे मागे दिसत नाहीये. एकूण चार प्रभागामध्ये सहा अपक्ष उमेदवारांनी उडी घेतली आणि प्रत्येकाच्या दारामध्ये भेट देऊन प्रचार केला जातोय. प्रभाग क्रमांक एक मधनं अपक्ष उमेदवार माजी नगरसेविका सुनीता संतोष आखाडे, प्रभाग क्रमांक चार मधनं माजी नगराध्यक्ष गौतम गायकवाड यांचे पुत्र प्रशांत गौतम गायकवाड आणि माजी नगरसेवक संतोष लखन, प्रभाग क्रमांक आठ मधनं माजी नगरसेवक दिनेश सुतार आणि रेखा बेलोसे, तसंच प्रभाग क्रमांक दहा मधनं संजय भोसले हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेत. तर महायुतीकडनं नगराध्यक्षासह एकवीस अर्ज आणि शिवराष्ट्र पॅनलकडनं नगराध्यक्षासह एकवीस अर्ज असून प्रभाग क्रमांक एक, चार, आठ आणि दहा वगळता इतर प्रभागात दुरंगी लढत होणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सुरेंद्र ठाकूर यांनी दिली आहे. तर निवडणूक लागल्यानंतर एकूण बहात्तर अर्ज दाखल झालेत आणि त्यातले चोवीस अर्ज हे मागे घेण्यात आलेत. नगरसेवक पदासाठी एकूण शेहेचाळीस अर्ज राहिलेत आणि दोन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसह एकूण एकवीस जागांसाठी अठ्ठेचाळीस उमेदवार आपलं नशीब आजमावणार आहेत. तर दरम्यान पक्षांची भाऊगर्दी या आधी कधी दिसलेली नव्हती, पण ह्या निवडणुकीमध्ये अपक्ष मोठ्या प्रमाणात उभे राहिल्यामुळे रंगत वाढण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. तर ह्या आधी कधीही अपक्ष उमेदवार निवडून आला नव्हता. आता या निवडणुकीमध्ये अपक्ष इतिहास घडवणार का, याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.